जंपच एवढे.
हे काय आहे? काय दिलं याला? काय दिलं याला?
बिना पिसा उलटे पिसाची.
13 पाहिजे होते बाळा, 4 आणि हा 13 पाहिजे होते. मग 3ला 8.
एक रन आहे. कुठे आउट आहे? कुठे कुठे आउट आहे? कुठे आउट आहे?
त्यांना विचार.
तुम्हीच बोला आणि घाबरला.
त्याच्या हवा ताट केली.
2ला 7 पाहिजे. एक सिक्स एक रन. हा एक रन आलेला आहे, एक सिक्स पाहिजे.
आता छक्का.
<laughs>
अरे सिद्धू सिद्धू होता तो.
आम्ही नाही, आम्ही हा असले प्लेअर पाहिजेत, असले प्लेअर पाहिजेत. जिंकणार तर माहिती नाही, पण लवकर हरू.
अरे हारला ना चलो.
चालू केलीस काय?
5 बॉल 7.
आली काय?
1 और 7. उम्या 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 टाक उम्या. टाक एक, टाक ना बाळा. चल, टाक टाक टाक.
नो नको टाकू, बाहेर नको टाकू, काही करू नको.
टाक टाक. हे तुला ऐकतोय काय तो? नाही ना.
घाबरला रे उत्तम, घाबरलाय. चल गेला बघ.
एक रन ना.
एक एक.
मागे विकेट आहे, 2 रन टिकलं.
5 झाले 7. आउट आहे, आउट आहे.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
आउट आहे.
मी दिसतोय? हा जा. मी मध्ये आलो की काय?
हा फकला तो बघ कसा.
काय स्टंप तुमच्याकडे नाही आहेत काय?
जमत नाही.
मला बांधलेलं त्याला.
ते बॅटिंग
शिवेची तरी काढा लावेल.
अशी ठेव, अशी इथे दाखवतो युट्यूबवर.
शिवेची काढतो हा.
बियर होतो नकोस मी आला.
बॉलर पण यायला हवा पुढं.
किती झाले? 9 झाले, 9.
हा बाबू मध्ये मध्ये नाचू नको. तो कॅच पकडला त्यांनी.
आईश
हात घातला तर
बाळा बाळा व्हिडिओ आली हा.
व्हिडिओ आली आहे म्हणजे बॉल बाला बॉल पकडतो.
आईच
आपण फेमस, आपण फेमस.
3.
2-3, 2-3.
एक नंबर.
हा बॉल आहे, रन आहे. 4-3.
एक नंबर साहिल.
हा हा 5
तरी कापला असता बॉल आता.
साहिल.
5-5.
5 5.
याच्या उडणार वाटतं, असं वाटतंय मला.
आउट.
जा.
मार मार, लेफ्ट साईडला मार रे.
बोल वाईड
वाईट वाईट, मस्त. 7.
ढोंग्या तू
हा
बाउंड्री अरे.
11 11 11.
कशी टाकतोय म्हणजे बॉल आताच आहे पुढे कसं काय मला का छोटा पोरगा येतो की.
7 4 11. 2 बॉल, 7 4 11. 7 4 11. हा हा मस्त.
वा वा. हा हा हे बाउंड्री रे, बाउंड्री नाही, बाउंड्री नाही.
12 12 12.
12.
3 12.
खरं खरं सांग.
मस्त.
हा
मस्त, एक रन. चल,
13.
हा आला आला.
किती झाले?
आला निलय.
24 झाले, 24. 25 to win आहे, 25 to win आहे.
हा
25 26 तुम्ही.
अरे 24 झाले, 25 to win. नाही नाही,
मी बाउंड्री मारली एक आणि एक रन काढलेला.
मग 22 आणि 24, 25 ला विन.
अरे वर आहे 22 आणि 2, 22 आणि 2, 24 आणि 1.
एक गेला रे.
लेते वाला बॉल एवढं.
स्कोर किती?
अरे
खाली पाहिजे.
बस की.
बाद झाले, जातील खाली.
हे साहिल धरून ठेवायचा तो.
हा हा मस्त.
किती झाले?
17.
17. चल 7 येते माझी. मस्त, 19.
हा 19.
घे घे.
ते किती बॉल? ते किती बॉल? 4 बॉल, 4 बॉल लावड्या. हे धाव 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 ना.
थांब थांब थांब.
झाला आता. अरे झाला आता.
काय यार?
हे एक बॉल आहे.
एक बॉल आहे, एक बॉल आहे.
5 बॉल 19.
3 बॉल.
बॉल खाली बसला.
क्षेत्ररक्षण काय तर झोपलेलं.
हाऊस that.
बिनबाद एक आउट. बिनबाद काय नाही, आता आउट.
एक गडी कारच.
एक गरिगार पहिली साडेसाती, पहिली 2 किलो गहू.
वाईट.
पहिला वाईट.
12 3 12.
पहिले वाईट.
3-13, 3-13.
3-13.
3-13, 5-13.
वाईट होता बॉल हा पण.
हे 2 रन बढिया से.
2 रन.
4-15.
4-15. सुंदरशी बॅटिंग करतोय.
आई जाऊ ठीक.
कायसा खात्यामध्ये 2 विकेट पडलेल्या. वा वा वा, सुंदरशी फलंदाजी बघायला भेटते ते निलेश देऊळकर यांच्याकडून. कायशी गोलंदाजीसाठी आले ते गौरव.
मारून घ्यायचं.
हे 5 बॉल काय ए हा
5 बॉल, 3 इथं मारला, चौथा इथं आताचा 5 बॉल, 3 खाली मारला.
ए थांब, 2 डॉट गेले, 2 डॉट गेले.
कुठे 2 डॉट गेले?
नाही, 5 बॉल, 5 बॉल.
कुठच्या
ए 5 बॉल
एक पायाला लागला आणि एक तिथं डॉट गेला की
कुठे पाहायला लागला बॉल?
कुठं?
बॅटे लागून गेला बॉल तो.
3 बॉल या साईडला आले, एक बॉल डॉट पडला.
हा
मार मार आयसोय मार.
चौथा परत पायाला लागला ना,
कुठं?
कुठे
पायाला 2 लागले डॉट.
कुठे?
पाहायला एकच लागला.
हे 2 डॉट गेले,
आताचा तू बॉल
नाही नाही
एक
भांडलाच बघ, तो एक,
3 मारला आणि 2 डॉट गेले,
माझ्या पायाला लागला, एक माझ्या पायाला लागला.
नाही नाही.
आम्ही 5
हा एक त्याच्या पाहायला, तरी
2 डॉट
बॉल 6 झाले.
पण 5च बॉल, तरी
गेले, ओव्हर झाली.
बरोबर झाली.
पण 5च बॉल.
अरे तरी 5 कुठं होती?
अरे मग 4 नंतर 5 देणार ना काय?
3, 2, 5 आणि आता 6 झाले, ओव्हर झाली.
अरे कुठे बरोबर?
ए 25 करायचा, 25 करायचा.
2 पाठी त्याला विचार, मागे विचार.
ए 20 नाही एक आता चौका,
अरे 25 कसं आहे? अरे वेगळा इथे गेला तो, असा गेला तो.
20 आणि कुठे हे असं शैले हे दिले
20 नाही आता चौका.
मग किती आले?
असं मला पायाला लागला बॉल, बॅट
नाही पाहायला लागला. आई शपथ, आई शपथ, पाहायला लागला
पायाला लागून जातो.
आउट पाहिला.
हो.
बघ बघ बॉल आधी. हा
चल माई धावा, चल पाठी पण आला तिथं धावत.
खरं नाही तुझं.
म्हणजे
ए उडतो.
ओय, ओव्हर टाकली ना पहिले, मागाशी मी ओव्हर टाकली वाट.
हो कुणी आहे टाकली? पहिली ओढ टाकलीस तू.
नाही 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 नाही, काय विषयच नाही का?
हे पहिली ओढ टाकली ना, पहिली ओढ टाकली ना.
नाही नाही, काय विषयच नाही असा, असा विषयच नाही का?
आयला बघ, म्हणजे पहिली बॉलिंग पहिली बॅटिंग काय नाही असं करतो.
मग आला तू इथंच केलं का? मी काय करू होतं?
ए वन शॉट घ्या.
गेला कुठे तो?
निल्या आपण निल्या इतका जोरात मार ना बॉल फोरच गेले पाहिजे.
वन शॉट.
दोनच्या इकडे दिले की फोरच.
खालची कॉल का दे.
स्टार्ट घे, वन शॉट घे.
हा निल्या वा रे.
निल्या दोन
तुला खाली कोंबडी कापून देतो.
पाच नाही नाही,
तोच बॉल घे, तोच बॉल घे.
होय पाच मला पण. अरे स्टंप एवढा खाली पडला म्हणजे फास्टच आहे.
पाच बॉल होता.
ए
यायला.
काय नाही रडताय मला.
काय एवढं नाही रे रडायचं.
हो खेळता येत नाही मला, तेच झालं.
त्याच्या आमची चूक नाही, बॅट्समॅन तयार नव्हता.
हो मग परत खेळू काय?
हा परत घे, dead ball dead ball dead ball.
हे परत परत देऊ.
तयार नव्हतो, परत खेळतो.
No, अरे अरे
अरे नो, अरे डोळे बंद केले.
अरे मेरे नो बॉल मार.
नाही नाही,
हा
पाच आणि 2 रन.
डोळे उघडे होते. हा 5 टाकतोय, 5 टाकतोय.
2 3
हे 4 5 झाले.
5 5 काय
5
3 5.
फक्त आयला हे बघ 3.
3 5 3 5 5 नाही. 4 5
वाईट घेऊन गेला बॉल तो.
5 7. बॉल.
ए!
गेला.
तुला हा म्हणते काय बेकार आहे.
त्या पुढे मारायचं.
दोन.
9 झाला.
9, 2 बॉल 9.
अरे आला आला.
आउट.
दोन टप्पे ना?
हे दोन टप्पे नऊ ना? हे दोन टप्पे नऊ ना?
हे दोन टप्पे नोन आहे काय? हे फास्ट होता नेने.
ये नो काय? ते दोन मी पडला.
निल्या टंब बिम घेऊन मारतील. पहिला आताची मॅच आपण हरतच चाललोय रे.
सावाला आहे सगळ्याला.
चल खेळ कोण.
ए किती करायचं आहे? थांब रे, थांब रे.
थांब बोलला तो.
आवडत तरी आहे.
थांब बोलला ना तो.
मला माहिती होतं म्हणून थांब रे बोललो.
बरोबर आहे. म्हणून ए थांब बोलला तो.
अरे सोन्या थांब रे. किती रन झाले? किती?
10 10.
आणि हा, दोन दोन दोन.
2. 12.
12 11 पाहिजे. 5 बॉल 11. तू मारलास ना माझ्याकडून एक.
बॉल.
वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
किती आहे?
दोन.
दोन आहे. दोन बॉल.
म्हणजे 15 15, 2 बॉल 15.
दोन बॉल.
नो नको आहे.
ए पुढं मार की का.
नो नको आहे.
किती झाले?
ए ना.
4 बॉल 5 झाले असतील.
आई जवळ चल निघ मादरचोद.
आवडे रे.
आई जवळ.
Good bye.